पार्लर हा जो विषय यांच्या आवडीचा विषय आहे आणि हे पारंगत आहेत पार्लरमध्ये आता तुम्ही कटिंग वटिंग म्हटलं की ते मस्त करून घेतात म्हटलं की बॉसिंग आवडत नाही <laughs> बॉसिंग आपल्याला त्यांची आवडते कारण त्यांनी मला इथपर्यंत आणून ट्रेन केलेलं आहे लग्न झालं तेव्हा लाखीची परिस्थिती होती म्हणजे मी त्यांना भेटायला गेले तर रडायला लागले की ताई आता मी कसं जगायचं तर ह्या घटनेमुळे मला असं प्रेरणा मिळाली की मी महिलांसाठी काहीतरी आगळं वेगळं करायला पाहिजे ज्याने त्यांना रोजगार मिळेल आणि नमस्कार गेल्या अनेक वर्षापासून त्या महिलांसाठी कार्यरत आहे महिलांसाठी असलेल्या विविध योजना त्याचा लाभ महिलांना मिळवून द्यावा आणि मध्यमवर्गीय महिलांना त्यांना आर्थिक उन्नतीचं साधन तयार करून द्यावं त्यांना विविध कार्याचं प्रशिक्षण देऊन त्याच्यात त्यांचा व्यवसाय सुरू करून देण्यापर्यंत आणि तो व्यवसाय स्टेबल होतपर्यंत त्यांच्या पाठीशी उभं राहायचं मानिनी सखी मंचच्या संस्थापक अध्यक्ष संस्थापिका सौ अर्पणा सुनील मानेकर ह्या आज आमच्या सोबत आहेत विविध विषयावर त्यांच्यासोबत गप्पा मारायच्या आहे आणि ह्या गप्पा मारण्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून समाज कार्यकर्ता करत असताना कुठेतरी आता त्या राजकारणात येऊ बघताय राजकारणात त्या का येत आहेत त्यांचा समाजकारणाचा प्रवास कसा आहे या सर्व विषयावर आपण त्यांच्याशी गप्पा मारूया नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच जाहीर झालेल्या आहेत आणि आम्हाला असं कळलं की आपण सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारीसाठी दावा केलेला आहे उमेदवारीसाठी अर्ज भरलेला आहे हे ह्या हा सगळा प्रवास किंवा या सगळ्या चर्चा आपल्या पुढे होतीलच मला फक्त जाणून घ्यायची उत्सुकता आहे की आपल्या समाजकारणाचा प्रवास कसा सुरू झाला म्हणजे कुठली घटना आहे का किंवा असा कुठला कुठली प्रेरणा आहे का ज्यामुळे आपण समाजकारणाकडे वळलो हो आम्ही साधारणतः आधी एक दहा अकरा वर्षांपहिले जिथे राहायचं त्या एरियामध्ये आमच्याकडे ताई होता स्वयंपाक करणाऱ्या वर्षाताई म्हणून मी जॉब करायची तर त्या घरचं काम वगैरे त्या करायच्या तर काय झालं की त्यांना एक मुलगा होता तो आणि त्यांचे मिस्टर सडनली एका अपघातात वारला तर त्या अपघातात वारल्यामुळे त्यांच्यावर असा आघात झाला की ते मानसिकही कोलमडल्या आणि त्यांना सासू सासरे हे सांभाळून घराच्या बाहेर निघणं शक्य होत नव्हतं मग त्यांनी जेव्हा मला ही संकल्पना सांगितली किंवा त्या आल्या मी त्यांना भेटायला गेले त्या रडायला लागल्या ता की ताई आता मी कसं जगायचं तुम्ही जरी मला द्याल तर किती महिने पैसा पुरवाल तर मी जेव्हा घरी आली मी यांच्याशी हा विषय डिस्कस केला की म्हणजे मला स्वतःलाच म्हणजे मानसिक खूप त्रास झाला त्या गोष्टीचा की त्या लेडीजने आता काय करायचं तू तिला किती दिवस कोण हे करणार आहे आणि आपणही करून किती दिवस करणार आहे जेव्हा मी यांना ही संकल्पना बोलून दाखवली किंवा मी यांना म्हटलं की आपण काहीतरी करूया का पण हे पण मला म्हणाले की तू किती दिवस करशील त्याच्यापेक्षा आपण असं करूया की एक महिला सक्षमीकरणासाठी कसा आधार शोधूया की त्या तिथे येतील प्रशिक्षित होतील आणि घरात राहून त्या काहीतरी व्यवसाय करतील आणि घर सांभाळतील जेणेकरून त्या आर्थिक पैसाही कमावतील आणि समाजाच्या सामान्य घटकात येतील तर ह्या घटनेमुळे मला असं प्रेरणा मिळाली की मी महिलांसाठी काहीतरी आगळं वेगळं करायला पाहिजे जेणे त्यांना रोजगार मिळेल आणि ही काळाची गरज पण आहे की महिलेनी स्वतः स्वयंरोजगारी होऊन पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून बाहेर पडायला हवं आपण सरकारी नोकरीत होत्या एकंदर हा हे प्रकरण काय अक्च्युली खरं सांगायचं तर नोकरी ही मला कधीच आवडत नव्हती पण परिस्थिती अशी असते की तेव्हा स्त्रियांना त्या गोष्टीला म्हणतात की आर्थिक पैसा बोलता असा मला विषय होता लग्न झालं तेव्हा एक खूपच हालाकीची परिस्थिती होती आमची म्हणजे यांची परिस्थिती जरा खूप डाऊन होती आणि मी वेल एज्युकेटेड होती एम ए बी एड माझं झालेलं होतं माझं स्पेशल एज्युकेशन झालेलं आहे मुलांचं तर यांना सपोर्ट म्हणजे काहीतरी कुठेतरी उभं राहायचं आहे तर दोघंही एका सायकलचे चाक असत एका रथाचे तर ते सारखे बॅलन्स झाले तर पैसा पण आपण हे करू शकतो तर जोपर्यंत आणि मी नोकरीला जाताना पण यांना पहिल्याच दिवशी जॉईन झालं सांगितलं होतं की बघा जेव्हा असं वाटेल की आज माझी अर्पणा गरज संपली आहे आता तू नोकरी करू नको त्या दिवशी मी नोकरी करणार नाही मला नोकरी म्हणजे कसं आहे ना ते दहा ते पाच जा मग त्या संचालकासमोर उभं राहा त्यांच्याच म्हणा ऐका मग ते सांगतील मॅडम असं झालं नाही तसं झालं नाही मग मी ते जेव्हा आमची सगळं स्टेबल झालं व्यवस्थित झालं तेव्हा मी निर्णय घेतला यांना म्हटलं की म्हणजे मला आता नोकरी नाही करायची आहे आता मला नोकरी सोडायचं आणि काहीतरी असं करायचंय की जेणेकरून माझी महिलांसाठी जी, जी तळमळ आहे करायची तेही पूर्ण होईल आणि आपण समाजाच्या एका महिलांच्या सक्षमीकरणाच्या घटकाला पण समोर घेऊन येऊ शकू त्याच्यामुळे मला नोकरी हा विषय कधीच आवडत नव्हता पण समाजकारणाची आवड मला यांच्यासोबत लग्न झालं तेव्हापासूनच होती त्याच्यामुळे मला समाजकारण करायचं होतं म्हणून मग मी महिलांसाठी काहीतरी आगळ वेगळं करायचं होतं म्हणून मग मी माणिनी सखी मंच म्हणजे तेव्हापासूनच तुम्हाला ऐकण्याची सवय <laughs> नव्हती परंतु तीच एक लिडरशिपची क्वालिटी आहे आणि तीच क्वालिटी घेऊन आपण आताही सुद्धा काम करत आहात मग जवळपास आज सहा ते सात हजार महिलांचं सा नेतृत्व करत आहात अतिशय चांगला विषय आहे मला फक्त या मानिनी सखी मंच विषयी जाणून घ्यायचं आहे की त्याचं कार्य काय आहे कशा पद्धतीचं कार्य आहे आणि महिला कशा पद्धतीने तुमच्यासोबत जोडलेल्या आहेत मला सांगताना आनंद होतो की आमच्या भाजप सरकारची खूप लाडकी योजना हो आहे महिलांची लाडकी बहीण योजना तर ती महिला ज्या दुर्बल घटातल्या घटकातल्या आहेत त्यांना थे एक रोजगाराची संधी किंवा त्यांना आर्थिक प्रवाहात आणायसाठी तर मला प्राऊडली सांगायचं वाटते की गेल्या मागच्या दहा वर्षातच महिलांना सक्षमीकरण करायसाठी मी अशीच एक संस्था चालू केली जी आहे माणिनी सखी मंच ज्या सखी मंचामध्ये मी जेव्हा सुरू केला एक पन्नास लेडीज होत्या तेव्हा पन्नास आणि फक्त पार्लरची बॅच चालू केली होती की पार्लर हा महिलांचा आवडीचा विषय असतो महिला शासकीय योजनेतून केली होती की आपण स्वतःहून ते प्रशिक्षण आ... नाही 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 शासकीय योजनेतून हो नाही केली माझ्या मिस्टरांची सरदार पटेल शिक्षण संस्था okay. आहे रजिस्टर आणि मला आनंदाने सांगा वाटतो की पार्लर हा जो विषय यांच्या आवडीचा विषय आहे आणि हे पारंगत आहेत पार्लर मध्ये आते तुम्ही कटिंग वटिंग म्हटलं की ते मस्त करून घेतात तर त्यांच्याच पुढाकाराने आणि त्यांचं असं म्हणणं होतं की पार्लर हा विषय महिलांचा अतिशय जिव्हाळ्याचा आहे आणि कसं आहे ना की एक आ, साधे थ्रेडिंग केली की पंचवीस तीस रुपये तर तिला आले समजा आणि दिवसात चार पाचही मुली आली तरी शंभर दीडशे रुपये कुठेच गेले नाही मग मी पहिले फक्त पार्लरच्या बॅचचा विचार केला आणि यांच्या वाढदिवसाला तेरा मे दोन हजार सोळाला ला आम्ही बॅच स्थापन केली आणि तेव्हा फक्त पन्नास महिला होत्या आणि ती तीन महिने झाली साधारण आणि ती बॅच संपता संपता जवळपास आमच्याकडे हजार महिलांची नोंद झाली पुढच्या बॅचसाठी मग त्यात यांचं असं म्हणणं पडलं की इतकं सीमित राहण्यापेक्षा आपण यात अजून काहीतरी ऍड करूया मग त्यात आम्ही ड्रेस ऍड केलं मग महिलांचं असं होतं की मॅडम मेहंदीला खूप डिमांड असते मेहंदी पण करूया मेहंदी रांगोळी कुकिंग हे सगळे सगळे त्याच्यामध्ये ऍड होत गेले आणि खूप अभिमान वाटतो सांगताना की एका वर्षात साधारणतः दोन बॅचेस निघतात तर तीनशे तीनशे अशा सहाशे मुली एका वर्षात निघून जातात आज दहा वर्ष झाले पाच सहा हजार महिलांना मी स्वयंरोजगारीतही केलं आहे आणि त्यांना एक स्वतःचं मानाचं स्थान समाजात निर्माण करता येईल इथपर्यंत तरी त्यांना स्थान निर्माण करून दिलेलं आहे अतिशय सुंदर काम आपण माननीय सखी मंचच्या माध्यमातून केलेलं आहात आपली प्रेरणा कोण जशी समाज करण्याची कोणतरी प्रेरणा होती तर राजकारणाची आपली प्रेरणा कोण आपल्याला या सगळ्या महिलांमुळे इच्छा झाली किंवा महिलांनी आपल्याला आग्रह केला का की ताई तुम्ही राजकारणात या निवडणूक लढवा तिथून आमचं काहीतरी अजून चांगलं होईल तर एकंदर काय कश कशा प्रकारे बघतो आपण बघा राजकारणाची प्रेरणा म्हटलं म्हणजे महिला तर आहेतच कारण त्या माझ्या सपोर्टला नेहमी उभ्याच असतात की मॅडम आपण हे करू मॅडम तुम्ही हे करा पण सगळ्यात मोठी प्रेरणा राजकारणातली म्हंटल तर माझी मिस्टर सुनील माणेकरच आहेत कारण मी त्यांच्या आयुष्यात आली तेव्हा ते बूथ प्रमुख होते एक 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 पक्षाने जबाबदारी दिली आणि ते पूर्ण करत गेले पण जेव्हा मला असं लक्षात आलं की आपल्याला समाजकारण करताना राजकारणाची त्याला जोड असली तर महिलांचे प्रश्न मी फक्त आता म्हणेल की, की मी सखी मंच चालवत आहे मी महिलांना रोजगार देईल पण मला त्यांना पुन्हा काही संधी उपलब्ध शासनाच्या करून द्यावं लागल्या आणि मला जर तो आवाज उठवायचा असला तर आवाज उठवायचं माध्यम शेवटी राजकारण आहे तर माझ्या समाजकारणाला जर राजकारणाची जोड मिळाली तर मला असं वाटते की मी जे करत आहे त्याच्यापेक्षा अजून खूप काहीतरी चांगलंय मी महिलांसाठी आणि त्याच बरोबर त्यांच्या मुलांसाठी पण करू शकेल उमेदवारी मागायचं माझं कारणच हे आहे की राजकारण सगळे करून घेतात आणि आता तर असं आहे की प्रत्येक घरातूनच राजकारण करणारे लोक निघतात पण मी माझ्या मिस्टरांकडून एक शिकलेली आहे माझा आदर्शच तेच आहे कारण त्यांनीच मला इथे समाजात चार लोकांसमोर उभं राहायचं आणि कसं बोलायचं आता तुम्ही म्हटलं की बॉसिंग आवडत नाही <laughs> बॉसिंग आपल्याला त्यांची आवडते कारण त्यांनी मला इथपर्यंत आणून ट्रेन केलेलं आहे आधी मी पण माझे वडील पोलीस ऑफिसर असल्यामुळे दहाच्या आत पाचच्या आत घरात मला विषय होता राजकारणात येण्याचं माध्यम पण माझं तेच आहेत आणि कसं आहे की मी जेव्हा हा विचार करते की समाजकारण करताना राजकारण जर आपण केलं तरच आपण महिला सक्षमीकरण असेल किंवा इतर विषय असेल हे खूप सबळपणे समोर नेऊ शकतो पक्षाला दावेदारी करताना मला हेच सांगायचंय की राजकारण सगळे करतात आणि रस्ता रोड गल्ली कचरा नाला सफाई याच्या पलीकडेही जाऊन सामाजिक स्तरासाठी काही करणं म्हणजे खरं राजकारण असं मला वाटतं पण आता ते बघू समोर पण मला असं वाटतं की राजकारणासोबतच आमचं समाजकारणही पक्षाने जर बघितलं तर ते नक्की आमचाच विचार निश्चितच ते आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी म्हणत असतात की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण अगदी त्या वाक्यावर आपण चालत आहात असं मला आहे एक शेवटचा प्रश्न आपल्याला विचारतो जर आपण निवडून आलात पक्षाने तिकीट दिली निवडून आलात तर भविष्यातल्या आपल्या म्हणजे जसं आता आपण सांगितलं की मला समाजकारणाच्या माध्यमातून राजकारण करायचं आहे तर आपलं भविष्यातलं विजन काय असेल भविष्यातलं विजन माझं महिला सक्षमीकरण हा तर मुद्दा आहे त्यासाठी माझा सखी मंच आहे पण दादा मी स्वतः एम ए बी एड आहे तर मला असं वाटतं की आज काय निघालंय ना की स्पर्धा परीक्षेची तयारी करायला आपण म्हणतो की क्लासेस करायच्या पण त्या स्पर्धा परीक्षेला मुलगा जर तयार करायचा आहे तर त्याचा बेस असतो दहावी आणि बारावी तर आज काय झालेलं आहे ही आताची जी कंडिशन आहे की दहावी आणि बारावीच्या मुलांना टायअप क्लासेसमध्ये जाऊ लागतं शाळा टायअप करता ट्युशन क्लासेसमध्ये आणि त्यांची फीज इतकी भरमसाट असते की, की पॅरेंट्स ते भरूच शकत नाही मी कितीतरी पॅरेंट्स असे बघितलेले आहेत की जेव्हा दहावीचा रिझल्ट येतो तेव्हा माझ्या मिस्टरांकडे तर दादा ह्या कोचिंगमध्ये बोलून द्या दादा ह्या क्लासेसमध्ये ऍडमिशन नाही मिळवत आहे फीज इतकी आम्ही भरू शकत नाही तर आम्ही दोघांनी डिस्कस केलं असं की आपण हे तर करतोच आहे पण मीही स्वतः वेल एज्युकेटेड आहे मला हे शिक्षणाचा अनुभव आहे याच्यातला तर काही वर्षांमध्ये आपण मुलां दहावी बारावीच्या मुलांसाठी निशुल्क ट्युशन क्लासेस करूया त्यातनं जे मुलं चांगले पासआउट होतील त्यांच्यासाठी स्पर्धा परीक्षेची पण तयारी आपण करून घेऊया म्हणजे आमचे विजन आहे की महिला सक्षमीकरण आणि विद्यार्थी शिक्षण ह्या दोन गोष्टीकडे राजकारणासोबत लक्ष देणे एकंदरच राजकारणात आल्यानंतर आणि नगरसेवक म्हणून आपण महानगरपालिकेवर निवडून गेल्यानंतर शिक्षण महिला सक्षमीकरण आणि विद्यार्थ्यांचं शिक्षण या विषयावर आपण भर देणार आहात अतिशय चांगलं विजन आपलं आहे मानिनी सखी मंचच्या माध्यमातून आपण महिलांच्या आर्थिक अतिशय चांगलं काम करत आहात पण एक महत्वाचा मुद्दा जो महिलांच्या बाबतीत म्हणजे विविध ठिकाणी चर्चेला जातो आणि त्याच्यावर अनेक ठिकाणी कामही चालू आहे किंवा काही ठिकाणी दुर्लक्षी होतं तो म्हणजे महिलांच्या आरोग्याचा प्रश्न या संदर्भात काही मानिनी सखी मंच किंवा आपलं काही विजन आहे का की त्या संदर्भात आपण काही काम केलं पाहिजे हो त्यासाठी पण विजय नाही आपण म्हणतो की स्त्री शिकली प्रगती झाली पण ती स्त्री सुदृढ असणे पण खूप आवश्यक आहे तेव्हाच ती घराला आपलं व्यवस्थित सगळं सांभाळू शकते काय होतं की आम्ही दोघांनी असा निर्णयच केलाय की आम्हाला कॅन्सर विषयी जागृत करायची आहे आणि त्यामागे कारण असं आहे की माझी आई जी वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी आणि यांची मोठी ताई जी वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षी त्यांनी कॅन्सर सारख्या आजार आणि प्राण गमावले आणि त्याला कारण हे होते की त्यांना तो आजार उशिरा लक्षात आला जर पहिल्या स्टेपवर तो लक्षात आला असता तर होऊ शकते कदाचित त्यांचे लाईफ अजून पुढे दहा पंधरा वर्ष आम्ही वाढवू शकलो असतो तर मी जेव्हा हा विचार केला की माझ्याही पण वेल एज्युकेटेड होती यांची ताई पण सुशिक्षित होती जर सुशिक्षित महिलांची ही अवस्था आहे तर बाकीच्यांचं काय म्हणून आम्ही दोघांनी पुन्हा एक विजन ठेवलंय की स्त्री सक्षमीकरण आहे मुलांचं पण शिक्षण आहे पण स्त्री आरोग्य ह्याची जागृती जोपर्यंत आपण महिलांमध्ये करणार नाही तोपर्यंत आपण ह्या क्षेत्रात खूप उत्तुंग भरारी घेतली असं आपण म्हणू शकत नाही कारण घराला ज्या घरातल्या स्त्रीला असं अर्ध्यात आयुष्य सोडून जावं लागतं त्या घरातला काय हाल असते आपल्या सगळ्यांना माहिती आहे म्हणून स्त्रियांचं आरोग्य आणि बेसिक कॅन्सर विषयी जनजागृती आणि उपचार योजना करणे आमचं दोघांचं एक महत्वाचं विजन आहे स्त्री शिक्षण सोबत आरोग्य हा विषय तर आमचा राहणारच आहे अतिशय चांगलं विजन आपण समोर ठेवून समाजकारणात आणि समाजकारणातून राजकारणात येण्याचा प्रयत्न करत आहात आणि निश्चितच आपल्या या विचारांना या कामांना पुढे नेण्यासाठी राजकारण महानगरपालिकेचा हा प्लॅटफॉर्म अतिशय उत्तम ठरेल असा विश्वास आम्हाला आहे आपल्याशी चर्चा केल्यानंतर आपल्यातली प्रगल्भता आणि आपलं जे विजन आहे ते अगदी क्लिअर आहे हे आमच्या लक्षात आलेलं आहे तर या होत्या अर्पणा मानेकर अतिशय चांगलं काम घेऊन आणि एक मोठं विजन घेऊन त्या समाजासमोर आणि मतदारांसमोर जाणार आहेत आणि नागपूर महानगरपालिकेसाठी भारतीय जनता पार्टीने जर उमेदवारी दिली तर त्या निवडणूक रिंगणात उतरून आपल्यासमोर मतांचा जोगवा मागण्यासाठी येणार आहे निश्चितच त्यांच्या या कामाला आपण दाद द्यावी आणि प्रचंड बहुमतानी यांना आपण निवडून द्यावं हे एका वेल एज्युकेटेड शिक्षित व्यक्तीला आपल्याला महानगरपालिकेवर पाठवायचं आहे आणि आपल्या या प्रभागाच्या समस्यांसोबत विकासासोबतच महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने महिलांच्या आर्थिक उन्नतीच्या दृष्टीने आणि महिलां विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या दृष्टीने एक चांगलं नेतृत्व आपल्याला प्रभाग क्रमांक चौतीसला द्यायचा आहे मी इथेच थांबतो धन्यवाद